नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरती, त्याचबरोबर इतर सरळसेवा भरती तसेच MPSC अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या मुख्य परीक्षांसाठी मराठी व्याकरण आणि इतर विषयांच्या सराव प्रश्नांची सिरीज सुरू आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला मराठी व्याकरण आणि मराठी साहित्य यावरील प्रश्न पाहणार आहोत. त्यानंतर आपण इतर विषयांचा देखील अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर या परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत आणि नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनल पोलीस भरतीसाठी आवश्यक एक क्विज सुरू आहे, ज्यामध्ये आपण दररोज पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत आणि त्यांचं स्पष्टीकरण देखील त्या प्रश्नांसोबत तुम्हाला पाहायला मिळेल. जर तुम्हाला प्रश्न स्वतः सोडवून पाहायचे असतील तर देखील तुम्हाला या क्विजचा खूप फायदा होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात तर नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त फक्त 4 व्यक्ती आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? एक आहे सर्वात पहिले वि स खांडेकर, त्यानंतर वि वा शिरवाडकर म्हणजे कुसुमाग्रज, त्यानंतर गोविंद विनायक करंदीकर आणि 2014ला भालचंद्र वनाजी नेमाडे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, भालचंद्र नेमाडे, विंदा करंदीकर आणि कुसुमाग्रज यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर पु ल देशपांडे यांना मिळालेला नाही, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2, पु ल देशपांडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही. मित्रांनो, या पुरस्काराची सुरुवात आणि घोषणा 1961ला करण्यात आली आणि पहिला पुरस्कार आहे तो 1965 मध्ये मल्याळम कवी गोविंद शंकर कुरूप यांना देण्यात आला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणते उदाहरण सकर्मक कर्तरी प्रयोगाचे नाही ते ओळखा. आता मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये कर्म नाही असं विचारलेलं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा, गणेश पत्र लिहितो, या ठिकाणी पत्र हे काय कर्म आहे, गणेश कर्ता आहे आणि लिहितो क्रियापद आहे. या ठिकाणी अर्णव पुस्तक वाचतो, अर्णव कर्ता पुस्तक कर्म आणि वाचतो क्रियापद. या ठिकाणी 4 पहा, पार्थ मध खातो, या ठिकाणी पार्थ कर्ता सॉरी मध कर्म आणि खातो क्रियापद. या ठिकाणी पहा, जो क्रिया करतो तो कर्ता असतो आणि ज्याच्यावर क्रिया घडते ते कर्म असते. मग विधान 1 मध्ये पहा, गायत्री घरी जाते, या ठिकाणी घरावर क्रिया होते का? नाहीये, गायत्री घरी निघालेली आहे. म्हणजे या ठिकाणी क्रिया फक्त कर्ता करतोय म्हणून हे फक्त कर्तरी वाक्य आहे आणि याच्यामध्ये कर्म नाहीये, म्हणून हे काय सकर्मक कर्तरी प्रयोगाचं उदाहरण नाहीये. म्हणजेच ऑप्शन 1 आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 3, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, डॅश डॅश प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमात असतो. मित्रांनो प्रयोग म्हणजे काय असतं, वाक्यात क्रियापदाचा कर्त्याशी किंवा कर्माशी लिंग किंवा वचन यांच्या बाबतीत जो संबंध असतो त्याला प्रयोग म्हटलं जातं. ठीक आहे, अर्थात काय म्हणायचं आहे, कर्ता कर्म क्रियापद यांचा परस्पर संबंध म्हणजे प्रयोग. तर मित्रांनो या ठिकाणी जेव्हा कर्तरी प्रयोग असतो तेव्हा कर्ता असतो तो प्रथमेत असतो, कर्म असतं ते द्वितीय किंवा प्रथमेत असतं, त्याचबरोबर क्रियापद असतं ते वर्तमान काळी असतं. ठीक आहे, मग या ठिकाणी कर्ता प्रथमेत कुठं असतो, कर्तरी प्रयोगात, म्हणून आपलं उत्तर काय असेल ऑप्शन 4. तर मित्रांनो कर्मणी प्रयोगामध्ये काय असतं, यामध्ये कर्ता तृतीया, चतुर्थी किंवा षष्टीमध्ये असतो आणि शब्दयोगी अव्यय असलेला असतो. त्याचबरोबर कर्म असतं ते प्रथमेत असतं. काय लक्षात ठेवायचं आहे, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमेत, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमेत. तर मित्रांनो जेव्हा भावी प्रयोग असतो तेव्हा काय असतं, तेव्हा मित्रांनो कर्ता हा तृतीया किंवा चतुर्थी विभक्तीत असतो आणि कर्म असतं ते द्वितीय विभक्तीत असतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, नाशिक येथे आयोजित झालेल्या 94व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, 94वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते 26, 27, 28 मार्च 2021 या तारखांना पार पडलं होतं. वर्ष काय होतं 2021. तर मित्रांनो हे नाशिक या ठिकाणी पार पडलं होतं आणि अध्यक्ष होते जयंत नारळीकर, म्हणून आपलं उत्तर काय असेल ऑप्शन 2. तर मित्रांनो यापुढे काय पाहायचं आहे, आनंद यादव. तर मित्रांनो आनंद यादव हे 2009 साली महाबळेश्वर या ठिकाणी झालेल्या 82व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. फादर फ्रान्सिस दिब्रोटो आहेत ते 2020च्या उस्मानाबाद या ठिकाणी झालेल्या 93व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर नागनाथ कोतापल्ले हे 2013च्या चिपळूण या ठिकाणी झालेल्या 86व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. तर मित्रांनो हे तर झालं. आता आपल्याला आणखी काय पाहायचं आहे, 2024चं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी पार पडलं आणि अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो 2024चं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे ते अमळनेर या ठिकाणी पार पडलं. ठीक आहे, जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी पार पडलं आणि याचे अध्यक्ष कोण होते? प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5, खालील शब्द वापरून अचूक वाक्य बनवा. मराठी भाषा पूर्ण वाढ राष्ट्र उन्नती अवलंबून आहे. मित्रांनो याचं वाक्य कसं बनेल? मराठी भाषेची पूर्ण वाढ ही राष्ट्राच्या उन्नतीवर अवलंबून आहे, म्हणजेच ऑप्शन 3 हे आपलं उत्तर असणार आहे. मराठी भाषेची पूर्ण वाढ राष्ट्राच्या उन्नतीवर अवलंबून आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी द्विकर्मक क्रियापदाचे उदाहरण कोणते आहे? मित्रांनो द्विकर्मक म्हणजे या ठिकाणी आलेलंच आहे, कर्म दोन वेळा असेल. ठीक आहे, आता खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये कर्म दोन वेळा आहे? मित्रांनो या ठिकाणी आजीने नातीला आणि गोष्ट, नातीला एक कर्म आहे आणि गोष्ट हे दुसरं कर्म आहे, म्हणजे या ठिकाणी हे वाक्य काय आहे? द्विकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे आणि सांगितले काय आहे? द्विकर्मक क्रियापदाचं उदाहरण आहे, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7, पंचवटी या शब्दाचा समास कोणता आहे? आता मित्रांनो पहा, जेव्हा एखाद्या सामासिक शब्दातून समुदाय किंवा समूहाचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी द्विगु समास असतो. या ठिकाणी पंचवटी म्हणजे काय? 5 वटवृक्षांचा समूह, म्हणजे या ठिकाणी कोणता समास असेल? द्विगु समास असेल, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 8, त्याच्या हुशार मुलाने यंदा पहिली शिष्यवृत्ती सहज मिळवली, या वाक्यातील उद्देश विभाग कोणता? आता मित्रांनो उद्देश म्हणजे काय असतं? वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल माहिती सांगितली आहे तो उद्देश असतो, म्हणजे कर्ता हा उद्देश असतो. तर त्याच्या अगोदर जे शब्द आलेले असतात त्या सर्वांना मिळून काय बनतं? उद्देश विभाग बनतो. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, या ठिकाणी कोणाबद्दल माहिती सांगितलेली आहे? तर एका मुलाबद्दल माहिती सांगितलेली आहे आणि त्याच्याबद्दल कोणते शब्द आलेले आहेत? त्याच्या हुशार. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? उद्देश विभाग कोणता आहे? त्याच्या हुशार मुलाने, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो जी माहिती सांगितलेली आहे त्याला काय म्हणायचं? विधेय म्हणायचं किंवा विधेय विभाग म्हणायचं. म्हणजे पहिली शिष्यवृत्ती सहज मिळवली हे काय असेल? विधेय विस्तार असेल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार अचूक आहे? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, शिकण्याची शिकण्याची शिकण्याची, शिकण्याचा चुकलेला आहे. धडपड धडपड धडपड, ठीक आहे, 3 ठिकाणी धडपड बरोबर आहे. जिद चुकलेलं आहे, हे वाक्य कट करा, हे वाक्य ऑलरेडी कट झालेलं आहे. जिद्द जिद्द, स्वस्त स्वस्त, बसू देत नव्हती बसू देत नव्हती. मित्रांनो या ठिकाणी दोन्ही वाक्य एकसारखे आलेले आहेत आणि दोन्ही वाक्य आपलं उत्तर असेल. या ठिकाणी वाक्य कसं असायला पाहिजे? शिकण्याची धडपड व जिद्द स्वस्त बसू देत नव्हते, म्हणजे ऑप्शन 4 किंवा 3 आपलं उत्तर असेल. या ठिकाणी दोन्ही पर्याय एकसारखे आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 10, संत तुकारामांनी कोणत्या प्रकारची रचना केली आहे? मित्रांनो संत तुकाराम म्हणले काय आठवलं पाहिजे? संत तुकारामांचे अभंग. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1, संत तुकारामांनी काय लिहिले? अभंग लिहिले. ज्ञानेश्वरांनी काय लिहिलं? ओव्या लिहिल्या. त्याचबरोबर तुकाराम महाराजांबद्दल आपल्याला काय माहित असलं पाहिजे? पूर्ण नाव काय होतं? तुकाराम बोलोबा आंबिले किंवा मोरे. तर मित्रांनो यांचा जन्म हा 1608 साली देहूमध्ये झाला होता आणि मृत्यू हा 1650 साली देहू या ठिकाणी झाला होता. त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी असं विचारलं जाऊ शकतं किंवा जन्म कोणत्या ठिकाणी झाला असं विचारलं जाऊ शकतं. कोणतं काय उत्तर असेल? देहू. ठीक आहे मित्रांनो, तुकारामांनी कोणती साहित्य रचना केली असं विचारलं जाऊ शकतं, तर त्याचं नाव काय असेल? तुकारामांची गाथा. ठीक आहे, याच्यामध्ये 5000 पेक्षा अधिक अभंग आहेत. प्रश्न क्रमांक 11, वाक्यातील कर्ता, कर्म आणि डॅश डॅश यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हणतात. आता मित्रांनो आपण आता जस्ट व्याख्या पाहिलेली आहे, काय आहे? वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला प्रयोग म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 4, क्रियापद. ठीक आहे, क्रियापदाचा कर्ता आणि कर्म यांच्या लिंग आणि वचनाशी जो संबंध असतो त्याला प्रयोग असं म्हटलं जातं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 12, खालील वाक्यातील नामाचे लिंग बदला. घोडा जोरात धावतो. मित्रांनो या ठिकाणी पहा, घोडा हे नाम आलेलं आहे, याचं विरुद्ध लिंग काय असेल? स्त्रीलिंग काय असेल? घोडी असेल, म्हणजेच ऑप्शन 1 आपलं उत्तर असेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, जे चकाकते ते सोने नसते यात किती केवल वाक्य आहेत? मित्रांनो या ठिकाणी पहा, हे एक मिश्र वाक्य आलेलं आहे आणि यामध्ये जे चकाकते आणि ते सोने नसते हे दोन केवल वाक्य आलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1, दोन केवल वाक्य आलेले आहेत. तर मित्रांनो जे ते हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहेत? मित्रांनो हे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहेत आणि कोणत्या प्रकारातील आहेत तर स्वरूपबोधक उभयान्वयी अव्ययापैकी आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, अव्हेर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो अव्हेरचा समानार्थी शब्द काय असतात? दुर्लक्ष, अवगणना, अनास्था, अनादर, डोळेझाक किंवा कानाडोळा. ठीक आहे. त्याच्या विरुद्ध काय असेल? स्वीकार असेल, म्हणजेच ऑप्शन 1 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15, सगळीकडे सामसूम पसरली होती अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? आता मित्रांनो सामसूमचा समानार्थी शब्द कोणते आहेत? शांतता, स्तब्धता इत्यादी. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1 स्तब्धता हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो अशांतता, गडबड आणि कोलाहल हे त्याचे विरुद्धार्थी शब्द आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, वचन बदला विद्या आंबा खान जीभ. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, विद्या दोन्ही वचनामध्ये एकच असतं, असंच राहतं. आंबाचं आंबे होईल, खानचं खाणी होईल आणि जीभचं जिभा होईल. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? विद्या आंबे खाणी जिभा, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17, खोंड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो खोंड म्हणजे काय? गाईचं वासरू, आणि जर ते स्त्रीलिंगी असेल तर काय असेल? कालवड असेल, म्हणजेच ऑप्शन 1 आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. कपिला काय? गाईला समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 18, मातेने मुलाला चालवावे. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, या ठिकाणी मातेने कर्म करता आहे, मुलाला कर्म आहे आणि चालवावे हे क्रियापद आहे. तर मित्रांनो या ठिकाणी चालवावे हे क्रियापद आहे ते कर्ता किंवा कर्म यांच्या लिंगानुसार बदलत नाही. म्हणजे या ठिकाणी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे तर भावप्रयोगाचं वाक्य आहे. मग मित्रांनो या ठिकाणी वाक्यामध्ये कर्म आलेलं आहे, काय आहे? मुलाला हे कर्म आहे. तर मग मित्रांनो हे वाक्य कसं असेल? सकर्मक भावप्रयोगाचं असेल, म्हणजेच ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 19, खालील समानार्थी शब्दाचे गट दिले आहेत, त्यातील चुकीचा पर्याय कोणता आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, अंबर गगन व्योम हे आकाशासाठी असलेले समानार्थी शब्द आहेत. अनुराग प्रेम प्रीती हे प्रेमासाठी समानार्थी शब्द आहेत. हस्त कर प्राणी हे हातासाठी समानार्थी शब्द आहेत. तर मित्रांनो वस्त्र वसन हे कपडासाठी समानार्थी शब्द आहेत. तर अरि हा शब्द आहे तो शत्रूसाठी समानार्थी शब्द आहे. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी समानार्थी शब्द नसलेला पर्याय कोणता आहे? ऑप्शन 3 वस्त्र वसन अरि हे तिन्ही एकमेकांचे समानार्थी शब्द नाहीत, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20, जसे करावे तसे भरावे म्हणजे काय? मित्रांनो या ठिकाणी ज्याप्रमाणे आपण वागतो त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळतं, हा जसे करावे तसे भरावे याचा अर्थ आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1 आपल्या कृतीप्रमाणे आपणास फळ मिळते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 21, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रेक्षणीय, पौराणिक आणि केसा हे तीन काय विशेषण आहेत. तर मित्रांनो माधुरी आहे ते एक नाम आहे, भाववाचक नाम आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 4 माधुर्य. प्रश्न क्रमांक 22, विजयामुळे त्यांच्या संघात चैतन्य डॅश डॅश. आता मित्रांनो चैतन्य पसरतं किंवा संचारतं, म्हणजे या ठिकाणी कोणता पर्याय असेल? ऑप्शन 2 संचारले हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 23, उंबराचे फूल. मित्रांनो, उंबराचे फूल म्हणजे काय? तर अतिशय दुर्मिळ वस्तू, म्हणजेच ऑप्शन 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 24, चंदन करणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. मित्रांनो, चंदन करणे म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा नाश करणे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2 नाश करणे. प्रश्न क्रमांक 25, कुंभकर्ण अर्थ. मित्रांनो, कुंभकर्ण हा कोण होता असं विचारलेलं नाहीये, कुंभकर्ण या शब्दाचा अर्थ काय असं विचारलेला आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ काय असेल? अतिशय झोपाळू व्यक्ती, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, कुंभकर्ण हा कोण होता? रावणाचा भाऊ होता. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं तर 2024 मध्ये होणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा विषय मराठी व्याकरण आणि साहित्य याचा भाग 3 पाहिलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि स्पर्धा परीक्षांसंबंधीचे इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.